रमाबाई आंबेडकर वार्ड येथे क्रिकेट खेळत असताना बॉल काढण्यासाठी गेलेल्या मुलावर भिंत कोसळून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा शहरातील रमाबाई आंबेडकर वार्ड येथील अंकुश राहुल कोचे, वय 13 वर्षे, हा दिनांक 16 जून रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान वस्तीतील मुलांसोबत क्रिकेट खेळण्यासाठी गेला होता. क्रिकेट खेळत असताना बॉल वस्तीत राहणारे खोब्रागडे यांच्या घरी पडला होता. तो बॉल काढण्यासाठी अंश हा पहिल्या मजल्यावर चढला असता सायंकाळी 7 वाजता दरम्यान खोब्रागडे यांच्या घरची पॅराफिट भिंत पडल्याने अंश याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्याला प्रथम उपचाराकरिता भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्याला पुढील उपचाराकरिता न्यूरॉन हॉस्पिटल नागपूर येथे आणि त्यानंतर आशा हॉस्पिटल कामठी येथे दाखल करण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू असताना दिनांक 24 जून रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान त्याच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन नवीन कामठी नागपूर शहर येथून पोलीस स्टेशन भंडारा येथे प्राप्त झाल्याने दिनांक 4 जुलै रोजी पोलीस स्टेशन भंडारा येथे नंबरी मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक कुंभारे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 5 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.